कोल्हापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी मंगळवारी आरक्षण सोडत काढली जाईल. 20 प्रभागातील 81 जागांसाठी आरक्षण सोडत निघणार आहे. शासकीय विश्रामधाममधील शाहू सभागृहात मंगळवारी सकाळी 11 वाजता या सोडतीचा प्रारंभ होणार आहे. त्याचं थेट प्रक्षेपण 532 क्रमांकाच्या Channel B वरून केलं जाणार आहे. त्यामुळं नागरिकांना घर बसल्या महापालिका आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पाहता येणार आहे. तब्बल 10 वर्षानंतर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी यंदा प्रथमच 4 सदस्यांचा एक वॉर्ड असे 20 वॉर्ड असतील. तर महापालिकेची एकूण सदस्य संख्या 81 इतकी आहे. आगामी निवडणुकीसाठी महत्त्वाचा टप्पा असलेली आरक्षण सोडत मंगळवारी सकाळी 11 वाजता कोल्हापुरातील शासकीय विश्रामधाममधील शाहू सभागृहात काढली जाईल. त्यासाठी महापालिका प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. महापालिका प्रशासनानं गेल्या शुक्रवारी या सोडतीची रंगीत तालीम घेतली. एकूण 81 सदस्य असलेल्या आगामी निवडणुकीत 42 महिला सदस्य असणार आहेत. तर अनुसूचित जाती जमातीसाठी 11 प्रभाग असतील. त्यातील 6 जागा महिलांसाठी राखीव असणार आहेत. 81 पैकी 49 सदस्य सर्वसाधारण गटासाठी असून त्यातील 25 ठिकाणी महिलांना संधी मिळेल. तर ओबीसींसाठी 21 जागा राखीव असून त्यातील 11 जागा ओबीसी महिलांसाठी असणार आहेत. प्रत्येक प्रभागात अ, ब, क, ड असे 4 पोट प्रभाग आरक्षणाच्या सोयीसाठी केले जाणार आहेत. मंगळवारी होणाऱ्या आरक्षण सोडतीकडे इच्छुकांचे डोळे लागले असून आरक्षणानंतरच सोयीचा प्रभाग किंवा निवडणूक लढवण्याची शक्यता अंतिम होणार आहे. दरम्यान आरक्षणाबद्दल असलेली उत्सुकता लक्षात घेऊन मंगळवारी सकाळी होणाऱ्या सोडतीचं थेट प्रक्षेपण 532 क्रमांकाच्या Channel B वरून केलं जाणार आहे. त्यामुळं नागरिकांना घर बसल्या महापालिका प्रभाग आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पाहता येईल.